बघा आता याच्यामध्ये काय आहे काय नाही, तर आपण याला आता खोलून बघू आता. चला तर दाखव इथे काय आलं आहे याच्यामध्ये काय नाही ते बघू आता आपण. हाय, हे एक पॅकिंग झाली, आता ही दुसरी पॅकिंग. काय आहे याच्यात ते मला पण माहिती नाही काय आहे, तर आरची मला सांगत पण नाही. वाव, बघा किती छान आरचीची फोटो. बघा आरचीची फोटो. वाव, बढिया. मिस आर्ची, बघा मिस आर्ची. वाव, एक नंबर. आणि आपण आता ही पन्नी पण काढू. चला, ह्या पन्नीनं काही बराबर दिसत नाही, तर ही पन्नी काढून घेऊ आणि नंतर
बरोबर फोड, मग त्याच्यातच ठेवशील.
हा. बघा आता ही फोटो, बघा आता ही फोटो कशी दिसते. वा, बढिया. बघा, ही फोटो आहे आर्चीच्या बड्डेची. आणि ही आहे, कधी काढली होती का?
लग्नाला.
हा, ही लग्नाची आहे आणि ही अशीच काढते घर.
आणि ही?
आणि ही आपण कोणत्या तरी गार्डन मध्ये गेलो होतो.
गार्डन मधली आहे का ती? बरोबर ओळख ना.
बघू दे.
जोडून बघ.
हा, ही नाही का आम्ही ताजमहलला गेलो होतो. नाही, आग्राला. आग्राची आहे.
ताजमहलच तर आहे.
हा. आग्राचा ताजमहल.
आणि ही कुठची आहे?
गार्डनची.
ही कुठची आहे?
गार्डन.
धापड्याची आहे ते, विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरची.
दाखव.
बघा, हे असं काही कार्ड मिळालंय. <laughs> Thank you बद्दल.
Thank चा कार्ड मिळालेला आहे. Thank you.
ते जेवढे फोटो आहे ना.
Thank. कशी वाटते ही? कोणती आहे? हे बघा, ही विठ्ठल रुक्माई जवळची, पंढरपूरची.
पंढरपूर.
ही धापड्याच्या पंढरपूर तिथली फोटो आहे.
धापड्याची आहे.
आणि ही फोटो आहे वटसावित्रीची, मागच्या वर्षीची.
ती नाही.
ही वाली.
आणि ही गणपतीच्या जेवणाची आहे मागच्या वर्षीची.
हा, ही मागच्या वर्षीच्या गणपतीच्या जेवणाची फोटो आहे.
हे संक्रांतची आहे.
हा, ही संक्रांतीची फोटो आहे. आणि बघा, तिथे पण बघा, ती पण छोटी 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 फोटो आहे तिथे पण. आणि
आणि स्वामीनारायण मंदिरची आहे.
पासपोर्ट टाईपच आहे फोटो.
स्वामीनारायण मंदिरचे फोटो आहे.
हा, हे स्वामीनारायण मंदिर वाठोडा.
आणि हे कृष्ण जन्माची.
हा, त्या इथली आहे.
नाही, घरीच कृष्णाचा जन्म होता ना त्या दिवशीचे.
हा, आता ह्या वर्षीची.
<laughs> आग्राची तिकडे गेलो तर तिकडली नाही, हे घरचीच आहे.
कृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्ण जयंतीची फोटो आहे ही. अशी काही आरचीची फोटो आहे. कशी वाटते तुम्हाला?
कमेंट करून नक्की सांगा.
तुम्ही ह्या फोटोला नक्कीच बघा तुम्ही आरचीला.
आणि जर तुम्हाला पण पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
नक्कीच सांगा. तुम्हाला अशी जर फोटो बनवायची असेल तर आरची नक्कीच बनवून देईल ही फोटो. <laughs> का ग आरची?
हो.
आपण ह्या फोटोला त्या तिथे लावू. बघा, ह्या इथे त्या तिथे चिपकवायची आहे ह्या फोटोला.
चला ठोका.
हा. <laughs> हे भगवान, कसे दिसता तुम्ही ना कसे नाही भूत. आता ह्या फोटोची जागा आता त्या तिकडे त्याच्या खाली. चला तर मग याला लावून घेते आणि मग ते दाखवते तुम्हाला. लावायची आरची आताच की वेळ आहे? आताच लावायची आहे. ठीक आहे, चला आता लावून देते आरचीला फोटो. कशी वाटते बरं नक्कीच तुम्ही. दिसत नाही बरं. इथं पांढरं पांढरं चमकते, दिसत नाही. आणि कशी वाटते फोटो नक्कीच कमेंट करून सांगा बरं. तुम्हाला जर अशी फोटो बनवायची असेल तर तुम्ही आरचीला भेट द्या. बाप्पा, आरचीला भेट नाही तर का आता आरचीला भेट द्या, मग ती बनवून देईल, सांगेन तुम्हाला. आणि नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही जर अशी फ्रेम कमी पैशात बनवून मिळेल. चला तर मग आता ह्या फोटोला त्या जागेवर लावते. आता आरचीची फोटो पण लावली. हे बघा कशी वाटते. आणि ती पण, आणि आणखीन एक फोटो येणार आहे, ती पण इथे लावायची आहे म्हणून ते मी तिथे लावली. कसं वाटते? इथे पूर्ण पांढरं पांढरं चमकत आहे. हां, लाईट चमकत आहे. त्याच्याने ते पूर्ण क्लीन नाही दिसत. हां, बघा आता कसं वाटते, नक्कीच कमेंट करून सांगा. चला, मला तर खूप आवडली बाप्पा ही फोटो.
अच्छा, thank you.
तर खूप आवडली ती फोटो नक्कीच. आणि आता माझी बनवून देते का ग आरची मला पण?
सबस्क्राईब कंप्लीट कर, मी तुला दिले.
चला, माझे जेव्हा दिवस येईल तेव्हा माझी पण फोटो तशीच बनणार आहे.
दिवस नाही, तू 1000 कर. लवकरच होऊन जाईल. 1000
आरचीची जशी जमली तशी. तर चला, व्हिडिओला इथेच एंड करते आणि सगळ्यांना बाय, गुड नाईट. चला.